माझं नाव कविता तनपुरे. मी Sai Horizon Food Management Private Limited या कंपनीमध्ये गेल्या 2 वर्षापासून काम करते आणि 2 वर्षामध्ये आलेला सगळ्यात छान रिझल्ट ह्या बाबांकडून आपण ऐकूया. नमस्कार बाबा.
नमस्कार.
बाबा, तुमचं नाव काय?
बाळनाथ तुकाराम मते, मतेवाडी.
ओके, गावाचं नाव?
मतेवाडी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर.
बाबा, ही मॅट तुम्हाला कोणाकडून भेटली?
रामदास दुसुंगे म्हणा ना.
रामदास दुसुंगे यांच्याकडून 4 दिवसापूर्वी घेतलेली होती. तर त्याच्यातून मला एवढा अनुभव आला की एकदम या गादी ह्या चारल्यापासून एकदम शांत असा आराम मिळतो की पाय फी दुखत आहेत की काय जे आजार गोळ्या वगैरे काय जे आहे ते माझे पूर्ण बंद झालेले आहे.
ओके, म्हणजे तुमचं गुडघे दुखायचं?
गुडघे दुखायचं एकदम कमी झाले आणि मी काठीवर जी चालत होतो ते आता मोकळं चालायला लागलो.
म्हणजे आता काठी अजिबातच वापरत नाही?
नाही वापरत.
अरे वा, खूप छान रिझल्ट आहे. आणि ह्या मॅट तुम्ही जी वापरताय, तुम्हाला झोप वगैरे चांगली येते?
चांगली येते.
म्हणजे तो खूप छान रिझल्ट आहे तुम्हाला.
छान छान आहे.
तर तुम्ही आपल्या प्रोडक्टची माहिती इतर लोकांनी ही मॅट वापरावी किंवा वापरू नये, तुम्हाला काय वाटतं?
वापरावा म्हणून मी सगळ्या लोकांना जाहीर करणार आहे.
अरे वा, मस्त. म्हणजे
सगळ्यांना सांगणार आहे किंवा मला स्वतःला अनुभव आला म्हणून मी लोकांना सांगतो.
हो, आपल्या कंपनीचं विजनच आहे की स्वतः तुम्ही रिझल्ट घ्या आणि स्वतः रिझल्ट आल्याच्या नंतर तुम्ही दुसऱ्यांना सांगा की ही मॅट खूप छान आहे.
मग घेतलेलंच आहे, मी रिझल्ट घेऊन बोलतोय ना.
हो, बरोबर आहे. रिझल्ट घेतला म्हणूनच मी तुम्हाला सांगते की आता तुम्हाला स्वतः जो रिझल्ट आलेला आहे तो तुम्ही तुमच्या गावामध्ये सांगा की अशा अशा कंपनीची मॅट आहे, तुम्ही वापरा आणि तुमचे आजार बरे करा.
बरे बरे, बरोबर.
Thank you.
ठेवा.